जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. हा एक मल्टीलायनर प्रश्न असून यात आपल्याला योग्य असलेले विधाने ओळखायची आहेत. पहिलं विधान पहा काय म्हणतं, जागतिक बँकेच्या माहितीनुसार भारताचा गिनी निर्देशांक पंचवीस पॉईंट पाच इतका असून सर्वाधिक समानता असलेल्या एकशे सदुसष्ट देशांच्या यादीत आपला भारत चौथ्या स्थानी आहे. मित्रांनो, हे विधान बरोबर असून एकशे सदुसष्ट देशांच्या यादीत पंचवीस पॉईंट पाच गिनी निर्देशांकासह आपला भारत यात चौथ्या स्थानावर आहे. बरं, यात भारताला कोणत्या श्रेणीत ठेवण्यात आलं? तर भारताला मध्यम प्रमाणात कमी असमानता श्रेणीत ठेवण्यात आला आहे. म्हणजेच दुसरं सुद्धा विधान बरोबर आहे. आणि मित्रांनो, नोट करून घ्या, मध्यम प्रमाणात कमी असमानता श्रेणीत पंचवीस ते तीस गिनी स्कोर असलेल्या देशांना ठेवण्यात येतं. ठीक आहे, आता शेवटचं विधान पहा. या अहवालातील माहितीनुसार सर्वाधिक उत्पन्न असमानता असलेला देश नामिबिया आहे. मित्रांनो, शेवटचंच विधान चुकीचं ठरतं, कारण या अहवालातील माहितीनुसार सर्वाधिक उत्पन्न असमानता असलेला देश हा दक्षिण आफ्रिका आहे. दक्षिण आफ्रिका या देशाचा गिनी स्कोर सर्वाधिक त्रेसष्ट इतका असून त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर नामिबिया हा देश येतो. आता आपल्याला यात योग्य विधाने ओळखायची होती. ए व बी हे दोनच विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यासहच हे सुद्धा नोट करून घ्या, सर्वाधिक समानता असलेला देश हा स्लोवाक प्रजासत्ताक असून या देशाचा गिनी स्कोर किती आहे, तर चोवीस पॉईंट एक इतका याचा स्कोर आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर चोवीस पॉईंट तीन सह स्लोवेनिया, तर तिसऱ्या क्रमांकावर चोवीस पॉईंट चार स्कोरसह बेलारूस या देशाचा क्रमांक लागतो. बरं, या निर्देशांकात भारताच्या या सर्वोत्तम कामगिरीचं मुख्य कारण काय, तर भारताने भारतातील गरिबी कमी करण्यात जे महत्त्वपूर्ण योगदान दिलं त्यामुळेच भारत या रँकिंगमध्ये पहिल्या पाच मध्ये स्थान मिळवू शकला आहे. मित्रांनो, याआधी आपण जागतिक बँकेचा एक अहवाल पाहिला होता. त्यानुसार भारताने दोन हजार अकरा बारा ते दोन हजार बावीस तेवीस या दहा वर्षात सतरा पॉईंट एक कोटी लोकांना अत्यंत गरिबीतून बाहेर काढला आहे. म्हणजेच दोन हजार अकरा बारामध्ये भारतातील अत्यंत गरीब असलेल्या लोकांची टक्केवारी ही सोळा पॉईंट दोन टक्के इतकी होती, ती दोन हजार बावीस तेवीसमध्ये कमी होऊन फक्त दोन पॉईंट तीन टक्के इतकीच राहिलेली आहे. मित्रांनो, जो व्यक्ती प्रतिदिन दोन पॉईंट पंधरा अमेरिकन डॉलरपेक्षा कमी कमाई करतो त्याला अत्यंत गरीब असं म्हटलं जात. पण आता यात बदल करून आता जागतिक बँकेने अत्यंत गरिबीसाठी सुधारित मर्यादा ही तीन अमेरिकन डॉलर प्रतिदिन इतकी केली आहे.
आणि या अहवालात भारतातील गरिबी कमी करण्यात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या योजनेचा सुद्धा उल्लेख आहे. व त्या योजना कोणत्या? तर प्रधानमंत्री जनधन योजना ही योजना अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आली होती. आयुष्यमान भारत योजना ही योजना तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा मध्ये सुरू करण्यात आली होती. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना ही योजना कोरोना काळात म्हणजे सव्वीस मार्च दोन हजार वीस मध्ये सुरू करण्यात आली. तर पी एम विश्वकर्मा योजना सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये सुरू झालेली आहे. एवढे सर्व पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. जेनिफर सिमन्स कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवडून आल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजे जेनिफर सिमन्स सुरिनाम या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवडून आल्या आहेत. मॅपमध्ये पहा, सुरिनाम हा देश दक्षिण अमेरिकेत स्थित असून आता याच्या नवीन पहिल्या महिला राष्ट्रपती या जेनिफर सिमन्स बनल्या आहेत. जेनिफर सिमन्स या सोळा जुलै रोजी राष्ट्रपती पदाची शपथ घेतील. बऱ्या कोणत्या पक्षाच्या आहेत असं जर विचारलं तर नॅशनल डेमोक्रॅटिक या पक्षाच्या त्या नेत्या आहेत. पुढील प्रश्न पहा. नुकत्याच पार पडलेल्या पहिल्या राष्ट्रीय शहरी स्थानिक संस्था परिषदेत कोणत्या तीन महानगरपालिकांना सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या शहरी स्थानिक संस्था म्हणून सन्मानित करण्यात आले? आपण पाहिलेलंच आहे की पहिल्या राष्ट्रीय शहरी स्थानिक संस्था परिषदेचं आयोजन हे गुरुग्राममध्ये करण्यात आलं व या परिषदेत पुणे, लखनौ आणि इंदोर या तीन महानगरपालिकांना सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या शहरी स्थानिक संस्था म्हणून सन्मानित करण्यात आला आहे. आपल्या पुणे महानगरपालिकेला हा सन्मान त्याच्या वार्डस्तरीय कचरा संकलन, बायोगॅस प्लांट आणि ट्री ॲम्ब्युलन्स या उपक्रमामुळे मिळाला आहे. तर लखनौ महानगरपालिकेला हा पुरस्कार ई वाहने वापरून कचरा संकलन व उच्च क्षमतेचे कचरा प्रक्रिया केंद्र यासाठी देण्यात आला. इंदोर ही तर भारतातील सर्वात स्वच्छ महानगरपालिका असून या महानगरपालिकेला जी पी एस सक्षम कचरा वाहने, सफाई मित्र कर्मचारी व नागरिक सहभाग आणि भारतीय स्वच्छतेचा आदर्श म्हणून हा सन्मान मिळाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सध्या शक्तीपीठ एक्सप्रेसवे खूप चर्चेमध्ये आहे, तर त्या संबंधित काही विधानांचा अभ्यास करून यातील योग्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. पहा, पहिलं विधान काय म्हणतं, प्रस्तावित नागपूर गोवा शक्तीपीठ एक्सप्रेसवेची एकूण लांबी ही आठशे दोन पॉईंट सहा किलोमीटर असून हा मार्ग सहा पदरी असेल. मित्रांनो, विधान बरोबर आहे. या एक्सप्रेसवेची लांबी ही आठशे दोन पॉईंट सहा किलोमीटर इतकी असून हा मार्ग सहा पदरीच असणार आहे व हा प्रकल्प महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातर्फे राबवण्यात येईल. त्यामुळे दुसरं विधान सुद्धा बरोबर ठरतं. तिसऱ्या विधानात काय म्हटलं आहे, हा मार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनारला महाराष्ट्र गोवा सीमेजवळील सिंधुदुर्गमधील पत्रादेवीशी जोडेल. हे सुद्धा विधान बरोबर आहे. या विधानावरच आपल्याला एक प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवा, हा मार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनारला महाराष्ट्र गोवा सीमेजवळील सिंधुदुर्गमधील पत्रादेवीशी जोडणार आहे. यातील हे तिन्ही विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, हा जो मार्ग आहे हा महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून जाणे प्रस्तावित आहे. यात वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो. पण सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या मार्गाला तीव्र विरोध होत आहे. या मार्गाच्या माध्यमातून कोणकोणती तीर्थक्षेत्र जोडली जातील तर माहूर, तुळजापूर, कोल्हापूर, अंबाजोगाई, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी कनेरी, पट्टणकडोली, सिद्धरामेश्वर, आदमापूर, पत्रादेवी ही तीर्थक्षेत्र या मार्गाद्वारे जोडली जाणार आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, केंद्र सरकारने भारतीय उच्च शिक्षण आयोगाच्या अंमलबजावणीला सुलभ करण्यासाठी जून महिन्यात कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली? तर आता केंद्र सरकारने भारतीय उच्च शिक्षण आयोगाच्या अंमलबजावणीला सुलभ करण्यासाठी डॉक्टर के राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. हे जे डॉक्टर के राधाकृष्णन आहेत हे इस्रोचे माजी प्रमुख असून ते आता या समितीचे अध्यक्ष म्हणून कार्य करतील. ही समिती काय करेल तर राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत प्रस्तावित उच्च शिक्षण सुधारणांच्या अंमलबजावणीत मदत करण्याचं कार्य ही समिती करेल. तसेच या समितीचं उद्दिष्ट हे भारतीय उच्च शिक्षण आयोगाच्या अंमलबजावणीशी संबंधित धोरणात्मक, संरचनात्मक आणि प्रक्रियात्मक अडथळे दूर करणे व विविध नियामक संस्थांमध्ये समन्वय स्थापित करणे हे सुद्धा आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या, त्या सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, जी डी पीच्या बेस इयरमध्ये बदल करण्यासाठी विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. अहमदाबाद येथे झालेल्या Air India flight number A I one seven वनची चौकशी करण्यासाठी गोविंद मोहन समिती, संबल हिंसाचार चौकशीसाठी देवेंद्र कुमार अरोरा समिती, ए आयच्या नैतिक वापरासाठी आर बी आयद्वारे पुष्पक भट्टाचार्य समिती, गुजरात राज्यासाठी समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई समिती, केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू सरकारद्वारे कुरियन जोसेफ समिती, तर महाराष्ट्र सरकारने लव जिहाद विरोधी कायदा करण्यासाठी राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा सुरू करणारी भारतातील पहिली खाजगी कंपनी कोणती असेल? तर आता भारतात खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा सुरू करणारी भारतातील पहिली खाजगी कंपनी ही अनंत टेक असेल. नुकताच या कंपनीला असा परवाना मिळाला असून या कंपनीद्वारे हा प्रकल्प दोन हजार अठ्ठावीस मध्ये सुरू होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर ही कंपनी भारतात खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा सुरू करणारी भारतातील पहिली कंपनी असेल. पुढील प्रश्न, कोणते शहर हे क्यू आर आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिले शहर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच मध्य प्रदेशमधील इंदोर हे शहर आता क्यू आर आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिले शहर ठरलं आहे. इंदोरमध्ये हा उपक्रम स्मार्ट सिटीज मिशन अंतर्गत राबवण्यात येत आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य शिखर परिषद दोन हजार पंचवीस चे आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य शिखर परिषद आहे याचं आयोजन नैरोबी या शहरामध्ये करण्यात आलं होतं. नैरोबी हे शहर केनियामधील असून येथे ही परिषद जून महिन्यात पार पडली. बरं, या परिषदेसाठीची थीम काय होती? तर Africa together a continental call to religious freedom अशी या परिषदेची थीम होती. आणि मित्रांनो, आफ्रिका खंडात होणारी ही अशा प्रकारची पहिलीच परिषद आहे. ठीक आहे, तर आता याआधी सुद्धा काही परिषदा पार पडल्या होत्या, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद नेदरलँडमध्ये पार पडली. दहाव्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचे आयोजन नेपाळमध्ये करण्यात आलं. एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या अठ्ठावन्नव्या वार्षिक बैठकीचं आयोजन Italy. World audio visual and entertainment summit मुंबईमध्ये पार पडली. सेहेचाळीसव्या आशियान शिखर परिषदेचं आयोजन क्वालालंपूर, भारत शिखर परिषद हैदराबाद, तर एकशे पन्नासव्या इंटर पार्लमेंटरी युनियन असेंब्लीचं आयोजन उझबेकिस्तानमध्ये करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने सर्वपल्ली राधाकृष्णन स्टुडंट किट्स ही योजना लॉन्च केली? तर ही जी योजना आहे ही आंध्र प्रदेश या राज्याद्वारे लॉन्च करण्यात आली. मित्रांनो, अशा योजना एक्झाममध्ये विचारण्यात येतात, तर लक्षात ठेवा, सर्वपल्ली राधाकृष्णन स्टुडंट किट्स ही योजना आंध्र प्रदेशद्वारे लॉन्च करण्यात आली. या योजनेअंतर्गत आंध्र प्रदेश सरकार पस्तीस लाखाहून अधिक शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना शालेय किट मोफत देणार आहे. या किटसाठी आंध्र प्रदेशद्वारे एकूण नऊशे त्रेपन्न कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. बरं, तुम्हाला माहित आहे का, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती होते व त्यांचा वाढदिवस म्हणजेच पाच सप्टेंबर हा दिवस भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक स्वाहिली भाषा दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक स्वाहिली भाषा दिवस आहे हा दरवर्षी सात जुलै रोजी साजरा केला जातो. मित्रांनो, स्वाहिली भाषा उपसहारा आफ्रिकेत बोलली जात असून ही जगातील दहा सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक भाषा आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणाची राष्ट्रकुल युवा शांती राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजे सुकन्या सोनोवाल यांची राष्ट्रकुल युवा शांती राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट कोण बनल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.